नमस्कार. आज सहा चार वीसशे चोवीस पंचवीस पाहू शकता. सांगोला बाजार एवढा काय भरलेला नाही, यात्रा चालू आहेत. उमदी यात्रा फुटली, आता मंगसुळी, पंढरपूर, खरसुंडी यात्रेमुळे बाजार काय एवढा भरला नाही. सगळा शिळा बाजार आहे, पाहू शकता. फक्त हे माळशिरस तालुक्यातले व्यापाऱ्यांची जे रेग्युलर गायी आणतात त्यांचेच तेवढे जनावर आहेत. तुमचे काय काल किती वय आहे?
एक वर्षाचा.
वर्षाची म्हणजे दीड एक वर्ष झालं असेल संपूर्ण.
नाही, वर्ष आदत आहे.
काय किंमत सांगितली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कुठल्या वळूचे काय माहिती आहे?
नाही.
तुमचं नाव पत्ता सांगा.
भुईंजे, पांडुरंग रावसाहेब पाटील, भुईंजे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
त्र्याऐंशी एकोणतीस एकावन्न बहात्तर पंचवीस.
ही ज्या घरी आहे का तुमच्या, का व्यापाराला घेतलेले?
नाही, विकत आणलेलं.
विकत आणलेले. पाहू शकता प्युअर काजळी खिल्लार कालवड आहे दुधाच्या वंशावळीतून. पंचवीस हजार सांगतायत मालक, कमी जास्त होतील व्यवहारात. गिर आहेत अशा प्रकारच्या. यात्रांमुळे बाजार पूर्ण मोकळा आहे. पाहू शकता बाजार मोकळा आहे, गिराईक नाही आहे. सगळ्या बाजार यात्रावर फिरून आलेला माल आहे. पाहू शकता ठराविक व्यापारी वर्ग आहे. नडले आलेले शेतकरी पटापटा देत आहेत व जात आहेत. रेग्युलरचे व्यापारी वर्गाची दावणीचा खोंड आहे, पाहू शकता. अशा प्रकारचे विक्री झालेले खोंड आहेत, पाहू शकता. बैल शेतकऱ्याची गाय आहे, पाहू शकता.
किती वेताला गाभ आहे?
तिसऱ्या तर गाभ आहे.
तिसऱ्या वेताला. किती महिन्याची गाभ आहे?
ते आता आठवा सर्व आलाय.
वळू भरला की इंजेक्शन?
वळू भरलाय.
कुठला?
तिथंच आहे आमच्या गावात तेलगाव पिशी.
कुणाचा? तेलगावचा?
घाटे घाट्याचं आहे.
घाटेचा. किती किंमत सांगितली?
किंमत आता काय पस्तीस सांगतो,
पस्तीस. कमी.
पंचवीसला मागाल ती.
नाव पत्ता सांगा आपला.
प्रकाश जगन्नाथ गाडेकर,
हां, गाव
पाथरी, उत्तर सोलापूर
पाथरी, उत्तर सोलापूर, तालुका जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर आहे की.
मोबाईल नंबर आहे सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ बेचाळीस बहात्तर त्रेचाळीस.
हम्म. दूध किती देसे वेले ना?
दूध तीन लिटर सकाळी देते, संध्याकाळी आठ देते, बिन भाल्याची बिन काय नसताना.
असं का?
हो,
दुधाची गॅरंटी देत आहे.
गॅरंटी, पिळल्यावर पैसे देऊ द्या.
धन्यवाद. पाहू शकता उत्तर सोलापूरची गाय आहे आणि मालक गॅरंटी देतात, जुन्यातली गाय आहे, दुधाची गॅरंटी देत आहेत की सकाळ संध्याकाळ व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. अशा प्रकारच्या गायी आहेत, पाहू शकता. यात्रा चालू असल्यामुळं बाजार शिळा आहे. उमदीचा यात्रा झाली मोठी, त्याच्यामुळे यात्रेमध्ये गिराईक नाही, व्यापारी वर्ग नाही. जे काय ठराविक आसपासचे सांगोल्याचे व्यापारी आहेत त्यांचीच जनावरं आहेत आणि नेहमीचे खरीददार जे आहेत कर्नाटकमधले चडचण भागातील व्यापारी वर्ग तेवढेच काय ते. अशा प्रकारची गाय आल्या त्या आज सांगोला बाजारमध्ये. अशा प्रकारच्या गायी आल्या त्या आजच्या बाजारात. पाहू शकता आजच्या सांगोला बाजारामध्ये अशा प्रकारच्या सुंदर गायी येतात. ज्यांना कोणाला दुधाच्या गायी घ्यायच्या असतील त्यांनी सांगोला बाजारला अवश्य भेट द्या. हे चडचण व्यापारी वर्गाने घेतलेल्या गायी आहेत, पाहू शकता. पाहू शकता ही घेरडीचे मंगळवेढा तालुक्यातले जे नंदेश्वरचे आहेत गरंडे यांची दावण आहे, पाहू शकता. यांची दावण तुम्हाला खरसुंडी यात्रेमध्ये, आता येणाऱ्या खरसुंडी यात्रेमध्ये पाहायला भेटेल, मांडग्याच्या यात्रेमध्ये पाहायला भेटेल पौर्णिमेला. आणि जमलं तर उद्या परवा जी एकादशी आहे पंढरपूर, तिथे पण पंढरपूरला पाहायला भेटेल. पाहू शकता आठवण शरीर आखीव रेखीव देखण्या गाई पाहू शकता किती सुंदर आहे जुन्यातला खिल्लार. सांगोला बाजारामध्ये काय अशी फिरताना पाहायला भेटते. अशा प्रकारच्या पाच सात गायी आहेत, खूप सुंदर आहेत. पाहू शकता मोर कान आहे, काळा मोरा. कुणाचा आहे खोंड मित्र? अकरा महिने का? कुठल्या ओळीचा खोंड आहे?
ही गिरडी जाते मोठ्यांचं.
घेरडीच्या मोठीचा, बिरा मोठे घेरडी, गुलाबराव मोठे यांच्या ओळीचा अकरा महिन्याचा खोंड आहे.
गुलाबराव.
काय किंमत सांगताय?
पन्नास.
पन्नास हजार रुपये. नाव सांगा आपलं.
प्रणव बुरुंग.
प्रणव बुरुंग, गाव लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
लक्ष्मीदेव. मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर
एकोणऐंशी सत्याहत्तर तीस बावीस पंचवीस.
पुन्हा एकदा सांगा.
एकोणऐंशी सत्याहत्तर तीस बावीस पंचवीस.
व्यवहारात कमी जास्त होतील.
होते.
पाहू शकता गुलाब मोठे यांचा जो काळा मोरा सलगरी खिल्लार खोंड आहे, त्या खोंडाचा लांबलचक सुंदर देखणा खिवरेखीव खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.